नाही, समन्वय समितीमध्ये जरी असलो तरी माझ्या नेत्याबद्दल माझ्या मनामध्ये आदर आहे. त्यांच्यावर टीका केलेली आम्ही सहन नाही करणार. मुद्दा असा राहतो, समन्वय समितीमध्ये समन्वय साधण्यासाठी आपण असताना समन्वय समितीमध्ये काही अडचणी सांगितल्या पाहिजेत. जर समन्वय समितीची तेवढी कुवत नसेल तर त्यांनी देवेंद्रजी असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, यांच्यावर बसलं पाहिजे. उठसूट एकनाथ शिंदे साहेबांवर टीका केलेली खपवून घेणार नाही हे मी स्वतः नवी मुंबईमध्ये जाऊन सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे माझी गणेश नाईक साहेबांना देखील विनंती आहे, ते सिनियर आहेत, आमच्यापेक्षा अनेक राजकीय पावसाळे त्यांनी जास्त बघितलेले आहेत. त्याच्यामुळे त्यांच्या मनामध्ये ज्या काही शंका कुशंका काय असतील त्यांनी शिंदे साहेबांची वेळ घ्यावी. ते उपमुख्यमंत्री आहेत, ते मुख्यमंत्री होते. आपण मुख्यमंत्री व्हावं किंवा आपण उपमुख्यमंत्री व्हावं असं प्रत्येकाला वाटत असतं, पण ज्याच्याकडे कर्तृत्व आहे, ज्याच्याकडे नेतृत्व आहे, तो या पदावर जाऊन बसतो. त्यामुळे त्यांना भेटावं. उगाच शिंदे साहेबांबद्दल किंवा आमच्या शिवसेनेबद्दल टीका टिप्पणी करण्यापेक्षा युबीटी बद्दल करावी. ते युबीटीच्या जवळ गेलेत की काय असं आम्हाला आता थोडाफार भास व्हायला लागलाय. त्याच्यामुळं माझी त्यांना विनंती आहे, ते सिनियर आहेत, माझी जेवढी राजकीय कारकीर्द आहे किंवा वय आहे तेवढी त्यांची राजकीय कारकीर्द झाली, ते उद्या ते प्रेस घेऊ शकतात. म्हणून मी पहिलंच सांगून ठेवतो की माझ्या वया एवढी त्यांची राजकीय कारकीर्द झाली आहे, ते सिनियर आहेत, त्यांनी हे आपापसात त्यांच्या जर काही शंका असतील तर मुख्यमंत्र्यांशी बोललं पाहिजे, उपमुख्यमंत्र्यांशी बोललं पाहिजे. का तिथल्या आमच्या लोकांना बोलता येत नाही का? आमच्या खासदार साहेबांना बोलता येत नाही का? आमच्या तिथल्या जिल्हा प्रमुखांना बोलता येत नाही का? पण साहेबांचं सांगणं असतं की बीजेपी मध्ये काम करणाऱ्या नेत्यावर टीका करू नका. या गोष्टी सगळ्यांनी सांभाळल्या पाहिजे.